महिलेच्या छेडछाड प्रकरणी अटकपूर्ण जामीन मंजूर. सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालय येथील जिल्हा सत्र न्यायाधीश मे केंद्रे यांनी महिलेच्या छेडछाड प्रकरणी ऐंशी वर्ष वृद्ध व तरुणास वीस हजार रुपयांच्या जात मुचलक्यावर तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अटकपूर्ण जामीन मंजूर केली. यात हकीकत अशी की दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजून तीस वाजता आरोपी हरीश उपाध्ये व ध्रुव थोटकर यांनी पीडितेच्या घरी येऊन पीडितेला व तिच्या पतीस मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली व पीडितेचा गाऊन फाडले व पीडितेला लज्जा वाटेल असे कृत्य केले व तसेच पीडितेच्या गळ्यातील दागिने हिसकावून घेतले म्हणून आरोपी विरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तेहतीस, चौतीस, एकशे एकोणीस एक, एकशे पंधरा दोन, तीनशे एक्कावन्न तीन, तीन पाच या अन्वये फौजदार चावडी पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवले. आरोपी मार्फत जिल्हा व सत्र न्यायालय येथे अटकपूर्व जामिनाचा अर्ज दाखल केले. यात आरोपीतर्फे यात आरोपीतर्फे असे युक्तिवाद करण्यात आले की आरोपी व पीडितेच्या पतीसोबत आर्थिक व्यवहार झाले असून सदर व्यवहारातील रक्कम बुडवण्याकरता आरोपी विरुद्ध खोटी फिर्याद नोंदवले. वास्तविक पाहता सदरच्या फिर्यादीत विलंब झालेला असून ती फिर्याद खोटी आहे, अशी कोणतीही घटना घडलेली नाही असा युक्तिवाद ॲडव्होकेट मोहन कुरापाटी यांनी केला. सदरचा युक्तिवाद ग्राह्य धरून जिल्हा व सत्र न्यायाधीश माननीय केंद्रे यांनी आरोपींना वीस हजारच्या जात मुचलक्यावर अटकपूर्व जामीन मंजूर केले. या कामी ॲडव्होकेट अनिल वासम, ॲडव्होकेट चैतन्य केंगार, ॲडव्होकेट स्नेहा पसनूर, ॲडव्होकेट श्याम आडम आदींनी काम पाहिले.
दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेसात वाजता आरोपी हरीश उपाध्याय व ध्रुव तोटकर यांनी पीडितेच्या घरी येऊन पीडितेला व तिच्या पतीस मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली व पीडितेच्या गाऊन फाडले व पीडितेला लज्जा वाटेल असे कृत्य केले व तसेच पीडितेच्या गळ्यातील दागिने हिसकावून घेतले म्हणून आरोपी विरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तेहतीस, चौऱ्याहत्तर, एकशे एकोणीस एक, एकशे पंधरा दोन, तीनशे एकावन्न तीन व तीन पाच अन्वये फौजदार चावडी पोलीस स्टे स्टेशन येथे फिर्याद नोंदवली. आरोपीमार्फत जिल्हा व सत्र न्यायालय येथे अटकपूर्व जामिनाचा अर्ज दाखल केला. यात आरोपीतर्फे असे युक्तिवाद करण्यात आले की आरोपी व पीडितेच्या पतीसोबत आर्थिक व्यवहार झालेला असून सदर व्यवहारातील रक्कम बुडवण्याकरिता आरोपी विरुद्ध ही खोटी फिर्याद नोंदवली. वास्तविक पाहता सदरचा फिर्याद विलंब झालेला आहे व ती फिर्याद खोटी आहे, असे कोणतेही घटना घडलेली नाही असा युक्तिवाद आम्ही या मेहरबान न्यायालयात केले. सदरचा युक्तिवाद ग्राह्य धरून जिल्हा व सत्र न्यायाधीश माननीय केंद्रे साहेब यांनी आरोपींना वीस हजारच्या जात मुचलक्यावर अटकपूर्व जामिनाचा अर्ज मंजूर केला.